Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता आठवी सेमी विषय मराठी धडा चालला आहे आपला 18वा जलदिंडी आणि पान नंबर चालले 83. आता लेखकांनी स्वच्छता, नदी स्वच्छता करण्याचे काम हाती घेतले. त्याबरोबर त्यांनी खूप संस्थांना जाऊन भेटले, तसेच त्यांचे खूप सहकारी त्यांना मदत करण्यासाठी आले. त्यानंतर त्यांनी आळंदीहून इंद्रायणीपासून भीमा नदीतून प्रवास करत पंढरपूरपर्यंत नदी स्वच्छ करण्याचे काम हाती घेतले. चला तर आपण पुढचा धडा बघूया. दुसऱ्या दिवशी जलपर्णी काढण्याचं काम पुन्हा सुरू झालं. आधी रविवारी होणारं काम हळूहळू रोज दररोज होऊ लागलं. बहुधा ती जीवनशैलीच बनली. म्हणजे दर रविवारी त्यांनी नदी साफ करण्याचं काम करायचं ठरवलं, पण आता ते त्यांना रोजच करावं लागत होतं आणि ते त्यांच्या आयुष्यातील एक, जीवनातील एक भागच बनला होता. काही वेळेस यश मिळायचं, पण नदीचं स्वच्छ रूप हे ध्येय आहे हे लक्षात ठेवून काम चालू राहिलं. म्हणजे काही वेळेस यश मिळत होतं, पण नदीचं स्वच्छ रूप हे करायचं आहे आपल्याला, हे त्यांच्या नेहमी त्यांनी लक्षात ठेवलं. आळंदीहून निघून इंद्रायणी भीमा नदीतून प्रवास करताना नदीची स्वच्छता करत पंढरपूरला पोहोचायचे ठरले. नदीमार्ग प्रवास करायचा हे ठरवून प्रवासाची ढोबळ रचना आकार घेऊ लागली. म्हणजे आळंदीपासून पंढरपूरपर्यंत आपल्याला नदी प्रवास करायचा आहे हे त्यांनी ठरवलं. नंतरचे काही महिने साधनसामग्री जमा करण्यात गेले. म्हणजे त्यांच्यानंतर काही महिने त्यांचे सगळं सामान गोळा करण्यामध्ये गेलं. मुक्कामाच्या संभाव्य गावाच्या भेटी झाल्या. मित्राशी बोलणं झालं. संस्थांना सांगून त्यांना सहकार्यासाठी विनवलं. म्हणजे ठिकठिकाणी सगळ्या मित्रांची मदत घेतली. मोठमोठ्या संस्थांची काही मदत मिळते का ती बघितली. सगळ्यांना विनवण्या केल्या. सर्व मित्रांना, सहकार्यांना विनवणी केलं. मदतीचा हात अनेक ठिकाणून पुढे आला. म्हणजे अनेक ठिकाणून त्यांना मदतीला सर्व संस्थातील लोक, त्यांचे सहकार्य धावून आले. नदीतून पंढरपूर प्रवाशाचं एक कुटुंब तयार होऊ लागलं. म्हणजे 1, 2, 3 असे पूर्ण सर्व कुटुंब, असं त्यांचं नवीन नदीतून पंढरपूर असं एक कुटुंबच तयार झालं. जवळजवळ सगळी तयारी झाली, पण मोहिमेचं नाव ठरलंच नव्हतं. म्हणजे पूर्ण तयारी झाली, सर्व सामान घेऊन झालं, कुठून कसं जायचं ते झालं, किती लोकं येणार ते झालं, पण त्या मोहिमेचं नाव काय ठरवायचं हेच ठरलं नव्हतं. पंढरपूरला सगळे लोक चालत जातात. पालखी सोहळा होता, बरोबर दिंड्या चालू लागतात, आपलीही दिंडीच. म्हणजे बघा, आता पंढरपूरला सगळे लोक कसे जातात? पायी चालत जातात वारकरी पालखी सोहळ्यामध्ये. तशी लेखकांची ही दिंडीच होती. ती कोणती होती? नदी स्वच्छ करण्याची. आपली ही दिंडीच. नदीच्या प्रवाहातून आपली दिंडी जाणार, मग नाव ठेवूया जलदिंडी. म्हणजे नदीच्या पाण्यातूनच लेखक आणि त्यांचे सहकार्य सर्व जाणार होते. म्हणून शेवटी लेखकांनी त्या आपल्या मोहिमेचं नाव काय ठरवलं? जलदिंडी. मग सर्वांना लेखकांनी बोलवून सांगितलं, सकारात्मक स्वास्थ्य, पर्यावरण आणि अध्यात्म याची सांगड घालणारी दिंडी म्हणजे जलदिंडी.
जलदिंडी सर्वांची दिंडी. इसवी सन सन 2002ला सुरू झालेली ही जलदिंडी सलग 16 वर्ष चालू राहिली. म्हणजे बघा, 2016ला जलदिंडी ही लेखकांनी सुरू केली आणि सतत 16 वर्ष ते काम करत राहिले नदीचं स्वच्छ करण्याचं. समजला का धडा तुम्हाला? छान होता ना? ह्याचे प्रश्न उत्तर मी पाठवणार आहे, ते तुम्ही लिहायचे आणि पाठसुद्धा करायचे. Thank you.